सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.
अत्यंत आरामदायी, सुरक्षित आणि संपूर्ण वातानुकूलित अशा वंदे भारत एक्सप्रेसमधून आता कोल्हापूर ते पुणे प्रवास करता येणार आहे. 16 सप्टेंबरपासून कोल्हापूर ते पुणे आणि पुणे ते कोल्हापूर या मार्गावर नवी वंदे भारत एक्सप्रेस सुरू होत आहे. सोमवार दिनांक 16 सप्टेंबर रोजी सायंकाळी 4 वाजता कोल्हापूर रेल्वे स्थानकावर एका विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमाला रेल्वे राज्यमंत्री व्ही सोमन्ना कोल्हापूर रेल्वे स्थानकावर उपस्थित राहणार आहेत. तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी ऑनलाईन स्वरूपातील देशातील विविध मार्गांवर धावणाऱ्या नव्या रेल्वे गाड्यांना हिरवा झेंडा दाखवतील, अशी माहिती राज्यसभा खासदार धनंजय महाडिक यांनी दिली.
महत्त्वाचा घटक आहे, आपल्याला समजून घेतलं पाहिजे. जसं तुम्हाला एक उदाहरण म्हणून मी देईन की हरिप्रिया एक्सप्रेस जे आहे तिरुपती कोल्हापूर, हे तुमच्या लक्षात येईल, सुरुवातीला आठवड्यातून एक दिवस जात होती, मग त्याला हरिप्रिया एक्सप्रेसला झालेलं आहे. म्हणजे उत्पन्न जर चांगलं येत असेल तर त्यामध्ये वाढ होती. तर तशा पद्धतीनं या आठवड्यातून 3 दिवस चालणाऱ्या मिळालं तर लगेचच आम्ही त्याला आठवड्यातून 7 दिवस करू आणि लवकरच ती ही मुंबई विदिन नो टाइम, म्हणजे असं काय फार कालावधी लागेल असं मला वाटत नाही, कारण हे आता आपले यश आले ते 8 आण्यापेक्षा जास्त आहे म्हणूया, 12 आणे यश आपल्याला आलेलं आहे. आता 4 आणे राहिले, आम्ही ते काही करून तिथं आणि मुंबईची ट्रेन ज्याची आपल्याला खूप अपेक्षा होती ती लवकर सुरू होईल. त्याची वेळ मात्र सकाळी असेल, ती 5 वाजता सकाळी निघेल इकडून आणि 12 वाजून 10 मिनिटांनी VT स्टेशनला पोहोचेल आणि संध्याकाळी 4:50ला मुंबईहून निघेल. ब्रेकफास्ट, लंच सकाळी असेल तर लंच, संध्याकाळी असेल तर डिनर, स्नॅक्स हे कंटिन्यू, पिण्याच्या पाण्याच्या बॉटल्स हे सगळं या तिकिटामध्ये इन्क्लूड असतंय. अशा पद्धतीची ही ट्रेन आहे.
तसेच सोमवारी 16 सप्टेंबरला सायंकाळी होणाऱ्या कार्यक्रमाला करवीरवासियांनी उपस्थित राहावे, असे आवाहन देखील धनंजय महाडिक यांनी यावेळी केलं.